अकरा आठ दोन हजार पंधरा रोजी नंदुरबार शहरात बॅनर लावण्याच्या वादातून आमचे समाजबंधू मोहित मदत राजपूत यांचा निर्दयीपणे खून करण्यात आलेला आहे. ही घटना अत्यंत निंदनीय आणि अमानुष, कायदा सुव्यवस्थेला आव्हान देणारी आहे. या प्रकरणी नंदुरबार पोलीस स्टेशन इथं गुन्हा नोंद असून आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस मधील कलमान्वये गुन्हा दाखल होणं आवश्यक आहे. कलम एकशे एक खून, कलम एकशे सदतीस बेकायदेशीर जमाव, कलम एकशे अठ्ठ्याऐंशी दंगा, कलम एकशे एकोणनव्वद शस्त्रास्त्रासह दंगा, कलम एकशे सत्याऐंशी तीन समान उद्देशानं अपराध, कलम एकसष्ट गुन्हेगारी कट कठोर कारवाई करण्यात यावी. म्हणून महाराणा प्रताप युवा सेनेच्या वतीनं आज नवापूर येथील पोलीस निरीक्षक तहसीलदार साहेब यांना स्वर्गीय मोहित मदन पाटील यांच्या मारेकऱ्यास कठोर शासन होऊन कायदेशीर शिक्षा किंवा कारवाई करून अटक करण्यात यावी, यासाठी नवापूर महाराणा प्रताप युवा सेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आले. यावेळी निवेदन देताना महाराणा प्रताप युवा सेनेचे अध्यक्ष गोलू राजपूत, उपाध्यक्ष भिकन पाटील, मयूर पाटील, कृष्णकांत पाटील, भूषण पाटील, रवी पाटील, सचिव संदीप मुकेश पाटील, सहसचिव रुपेश संजय पाटील, कोषाध्यक्ष बटेस महेंद्र पाटील, हिमांशू पाटील, राहुल पाटील, संकेत पाटील, यश पाटील, योगेश पाटील, जयेश पाटील, कृष्णा पाटील, रोहित उमेश पाटील, यश उमेश पाटील, पवन पाटील, राधेश्याम पाटील, किरण पाटील, अजय पाटील, गणेश पाटील, सागर पाटील, अमित पाटील, छोटू पाटील, दर्शन पाटील, भूषण पाटील, करण पाटील आदी समाज बांधव व महाराणा प्रताप युवा सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
नंदुरबार येथे वीर महाराणा प्रताप राजपूत समाजाचे मोहितभाऊ राजपूत यांच्यावर जो खुनाचा हल्ला झाला, त्यांचा खून करण्यात आला, त्याच्या मागे जे पण काही आरोपी असतील किंवा खुनाचे सूत्रधार असतील, ज्यांनी खून केला, हे त्यांच्यावर कट ठेवून होते. कारण मोहितभाऊ राजपूत हे प्रत्येक सामाजिक आणि धार्मिक कामात हे अग्रेसर होते, म्हणून कुठेतरी त्याच्या आपण कट ठेवून त्याच्यावर त्यांनी खुनाचा आरोप व राजपूत यांच्यावर अमानुषपणे त्यांची हत्या करण्यात आली. म्हणून आम्ही आज माननीय तहसीलदार साहेब व नवापूर पोलीस स्टेशनचे पी आय अभिषेक पाटील साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत की जे पण खुनाचे आरोपी आहेत त्यांना कठोर शासन व्हावे व मोहितभाऊ राजपूत यांच्या परिवाराला न्याय मिळवून द्यावा व त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, मुलं यांना शासनातर्फे आर्थिक मदत जाहीर करावी, म्हणून आम्ही आज इथे जमलो आहोत.